नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pranita's Vishwa या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंड. तर सगळ्यात आधी आपण पुरण बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागेल अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. ही आपल्याला 8 तास भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला लागेल थोडंसं तेल, पाणी आणि हळद. तर ह्यातलं मेन इन्ग्रेडियंट आहे चणा डाळ. ती आपल्याला रात्रभर भिजवून ठेवायची असते. तर काय करायचं, अर्धी वाटी डाळ घेऊन स्वच्छ धुवायची आणि मग पाणी घालून रात्रभर भिजत ठेवा. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 तास आधी देखील भिजवून ठेवू शकता. तर आता आपण आधी कुकर घेऊया. कुकरमध्ये ही भिजवलेली डाळ आपण त्यात ओतूया. ह्यात घालायची थोडीशी हळद, थोडंसं तेल आणि जर पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. आता कुकरचं झाकण लावून घ्या. गॅस पेटवून याच्या 3 ते 4 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्या. आता जोपर्यंत आपलं कुकर होत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य सांगते. आपल्याला लागेल 1 कप गव्हाचे पीठ, थोडीशी हळद, ही तुम्ही स्किप देखील करू शकता, आणि चवीपुरतं मीठ. त्याचसोबत लागणार आहे तेल आणि कणिक मळण्यासाठी पाणी. चला तर मग आधी आपण कणिक मळून घेऊया. एका परातीत हे पीठ काढून घेऊया. सोबतच थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. हे इन्ग्रेडियंट्स आधी सगळे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाले की आपण व्यवस्थित मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत घालत मळायचं आहे. जसं चपातीचा गोळा असतो ना तसंच हे पीठ मळायचं असतं, पण थोडंसं सैलसर.
ह्यावर थोडंसं तेल घालून पुन्हा मळून घेऊया. तर हे बघा, आपली अशा प्रकारे कणिक मळून झालेली आहे. आता ही कणिक आपण झाकून ठेवूया. कणिक टिंबून होते तोपर्यंत आपण कुकरकडे वळूयात. तर मला असं वाटतं आपल्या शिट्या झालेल्या आहेत. कुकर उघडून बघूयात का? हा, तुम्ही बघू शकता डाळ पण व्यवस्थित अगदी शिजलेली आहे. तर आता आपण ही डाळ गाळून घेऊया. तुम्ही डाळ बघू शकता व्यवस्थित शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता डाळीतलं पाणी पूर्णपणे मी काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जेवढी डाळ घेतली, अर्धी वाटी डाळ घेतली तर आपल्याला अर्धी वाटीच गूळ लागणार. हा ऑर्गेनिक गूळ आहे. तर आपण यामध्ये गूळ घालूया. आता मी गॅस पेटवते. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. थोड्या वेळाने आहे ना ह्याला पाणी सुटायला लागेल. तर आता हे पुरण झालंय की नाही कसं ओळखायचं, तर काय करायचं, हे असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर असं पलिता रोवायचं. जर हा उभा राहिला तर आपलं पुरण रेडी आहे. तर अशा प्रकारे आपलं पुरण झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि त्यामध्ये टाकूया थोडीशी वेलची पावडर. वेलची पावडर टाकून झाली की थोडंसं जायफळ सुद्धा आपल्याला ताजंच किसून घालायचंय, त्याचा फ्लेवर अप्रतिम येतो. आणि पुन्हा मिक्स करायचं. तर अशा प्रकारे आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण काय करूया, हे पुरण काढून घेऊया एका चाळणीवर.
तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर असं खाली एखादं भांडं घ्यायचं, त्यावर अशी चाळण ठेवायची आणि मग हे जे तयार झालेलं पुरण आहे ते काढूया. गरम असतानाच ही प्रोसेस करायची असते, म्हणजे जिथे मध्ये मध्ये डाळ राहिली आहे ना ती वाटून निघेल. आता हे स्मॅश करत करत आपल्याला पूर्ण डाळ अशी वाटून घ्यायची. जिथे कुठे कण असतील ना ते व्यवस्थित असं गरम असतानाच वाटलं की ते लगेच वाटली जाते. जर तुम्हाला ही प्रोसेस सुद्धा टाळायची असेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरला देखील लावू शकता. तर आता तुम्ही बघू शकता आपलं पुरण व्यवस्थित मॅश करून झालेलं आहे. असं सॉफ्ट झालं पाहिजे, एकदम पण ओलसर नाहीये, एकदम पण रखरखीत नाहीये, हे अगदी बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपली कणिक पण छान तिंबून रेडी आहे. तुम्ही बघू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, ही अशीच पाहिजे असते. आणि आपलं पुरण पण रेडी आहे. तर पुढचे प्रोसेस करायला सुरुवात करूया. तर तोपर्यंत आपण गॅसवर स्टीमर ठेवून घेऊया. हे स्टीमरचं भांडं आहे माझं, त्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे. त्यावर आपल्याला ठेवायचं आहे ही जाळी आणि त्यावर हे केळीचं पान. हे केळीचं पान माझी आजी नेहमी सांगायची, स्टीम करताना कोणतीही गोष्ट आपल्याला केळीचं पान खाली ठेवायचं आहे. आता जोपर्यंत इथे पाणी उकळतंय तोपर्यंत आपण दिंडे करून घेऊया. तर त्यासाठी कणकेचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा. अशा प्रकारे गोळा करून झाला की ह्याला कोरडं कणिक लावायचं नाही, हे असंच लाटून घेऊ. आपण जशी चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायची, अगदी जास्त जाड नाही, पातळ नाही. आता थोडासा ह्यामधला गोळा करून घेऊया. हे दिंडे ना चौकोनी शेपचे असतात, तर आपण तसंच थोडासा त्याला शेप देऊया आणि ह्यावर असं मधोमध ठेवून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे सगळीकडे सील करायचे. त्यासाठी आपण पाणी लावू शकतो किंवा तेल लावू शकतो.
आता आधी ही एक बाजू सील करून घ्या, नंतर ही एक बाजू सील करूया. आता उरलेली बाजू आपण अशी करून घेऊया, व्यवस्थित बंद करून घ्या. तर हे बघा, हे असतात पुरणाचे दिंडे. हे असे दिंडे असतात. आपण बाकीचे देखील करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपले दिंडे तयार आहेत. हे असे मी बनवून घेतले आणि एक साईडला पाणी पण गरम करून झालेलं आहे. तर आपण काय करूया, ह्या केळीच्या पानावर आहे ना असे एक एक करून हे दिंडे ठेवून घेऊया. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटं शिजवून घेऊया. तर ह्या मागचा एक किस्सा सांगते मी तुम्हाला. आम्ही जेव्हा लहान होतो की नाही, तेव्हा मी एकदा आजीकडे हट्ट करत होती. श्रावण महिनाच होता की आजी मला पुरणपोळी खायची, पुरणपोळी खायची. तर आजीनी मला हीच रेसिपी करून दिली, पुरणपोळी करून दिली नाही. त्या मागचं कारण त्यावेळेस मला आजीने सांगितलं होतं की हे दिंड आपण नागपंचमीला करतो, कारण की नागपंचमीला कसं असतं, आपला जो तवा असतो तो गॅसवर किंवा चुलीवर ठेवला जात नाही, म्हणून ते आपण शेकवणार कसं ना, त्याच्यासाठी आपण दिंडे बनवतो. तर या स्टीमरला 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून पाहूया. हे बघा, आपले दिंडे तयार आहेत. तर आता हे ओळखायचं कसं, तर असं ह्याला हात लावून बघायचं. हे जर हाताला चिकटत नसेल म्हणजे हे तयार आहे. आता आपण गॅस करूया बंद. तर हे नाजूक हातानेच उचलून प्लेटमध्ये सर्व करूया. तर अशा प्रकारे आपले पारंपरिक दिंडे तयार आहेत. हे दिंडे आपण तुपासोबत खाऊ शकता, असेच देखील खूप छान लागतात.